ओमकार एज्युकेशन सोसायटीच्या वतीने साजई येथे महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ संपन्न. ओमकार एज्युकेशन सोसायटी संचलित SV Shetty English medium school Murbad आणि ग्रामपंचायत साजई मडकेपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत कार्यालय साजई येथे महिलांसाठी हळदीकुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभासाठी संस्थेचे संस्थापक गजानन टोहके सर, अध्यक्षा सीमा टोहके उपस्थित होते. या समारंभासाठी ग्रामपंचायत साजई मडकेपाडा सरपंच नम्रता निलेश सासे, उपसरपंच वैदेही पाटोळे, पोलीस पाटील भारती केशव देसले, महिला बचत गट CRP Nita Ghude, ग्रामपंचायत सदस्या अनुसया संतोष देसले आदी महिला मान्यवर उपस्थित होते. या समारंभासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, शिक्षकवृंद तसेच कर्मचारी उपस्थित होते. गावातील अनेक महिलांनी या समारंभात सहभाग नोंदविला. विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका दीक्षा दिगंबर सुरोशे यांनी प्रास्ताविक केले, तर संस्थेचे संस्थापक गजानन टोके सरांनी शिक्षणाविषयी मार्गदर्शन केले. या समारंभासाठी सरपंच नम्रता निलेश सासे, उपसरपंच वैदेही पाटोळे, खेत्रे सर, खेत्रे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य आणि महिला यांचे सहकार्य लाभले.